जोरदार शक्ती प्रदर्शनासह संजय पाटील यड्रावकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष व राजश्री शाहू विकास आघाडीचे प्रमुख संजय पाटील यड्रावकर यांनी शनिवारी दिमागदार शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला शहरातील नागरिक कार्यकर्ते तसेच विविध घटकांतील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले यड्रावकर चेंबर्स येथून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या भव्य रॅलीने मुख्य मार्ग गजबजून गेले ढोल ताशांच्या निनादात व घोषणाबाजीच्या जल्लोषात निघालेली रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय येथे पोहोचली तेथे संजय पाटील यड्रावकर यांनी ग्राम, ग्राम सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या समक्ष त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना, करताना संजय पाटील लडगावकर म्हणाले की आमदार राजेंद्र पाटील यडगावकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात जयसिंगपूर शहराच्या विकासात मोठी भर पडली आहे नागरिकांच्या सुविधा वाढवणे रस्ते पाणी पुरवठा स्वच्छता तसेच शहराचा एकूण चेहरा मोहरा उंचवण्यासाठी सातत्याने काम झाले आहे आगामी काळात जयसिंगपूरला पूर्णपणे आधुनिक सुविधा असलेली स्मार्ट सिटी बनवण्यासाठी राजाशी शाहू विकास आघाडीची सत्ता आवश्यक आहे असे त्यांनी ठामपणे सांगितले माजी आमदार उल्हास पाटील सावकार माधनाईक मिलिंद भिडे यांच्यासह सर्वच मान्यवर नेते आघाडीबरोबर असल्यामुळे आणि सर्व जयसिंगपूरच्या सर्वांना विकासासाठी कमी पडणार नसल्याचे सांगितले नागरिकांनी दाखवलेल्या उत्साहाबद्दल समाधान व्यक्त करत यड याद, यड्रावकर म्हणाले की जनतेच्या प्रेमावर आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेवरच मी निवडणुकीला सामोरे जात आहे जयसिंगपूरच्या सर्वांगीण विकासासाठी जनतेने राजश्री शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले यावेळी सावकार मादनाईक मिलिंद साखरपे प्रकाश पाटील टाकवडेकर सुभाषसिंह राजपूत रणजितसिंह पाटील प्रमोदादा पाटील सुभाष भोजने शीतल गतारे मिलिंद भिडे अस्लम फराज काँग्रेसचे अमरसिंह निकम धनाजी देसाई अण्णासाहेब क्वाने शैलेश आडके राजेंद्र नांद्रेकर राजेंद्र आडके प्रकाश झेले रमेश येळगुडकर मिलिंद शिंदे ॲडव्होकेट संभाजी नाईक धनाजीराव देसाई राहुल बंडगर अप्पासो खामकर राजेंद्र आडके अर्जुन देशमुख महेश कलगुडगी अर्चना भोजने जुलेखा मुल्लानी प्रियांका धुमाळे साजिदा घोरी हेरवाडच्या सरपंच रेखा जाधव फारुख कडबी यांच्यासह पदाधिकारी व संख्या कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते हा एजीव एनडी आपण काम करतो आहे सन्मान्य आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब असो किंवा आमदार राजूपाल जळगावकर साहेब असून खिंबवला शाहू आघाडीचे सर्वच जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकर मानबाई साहेब आहेत उल्हास पाटील साहेब आहेत भिडे साहेब आहेत या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी आघाडीला दिला आहे त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आहोत निकम सरकार आहेत भोजने साहेब आहेत सर्व मंडळी आहेत देसाई काका आहेत सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात विकास करण्याच्या दृष्टिकोनं आम्ही एकत्र झालोय निश्चितपणे भविष्यामध्ये चांगलं देशीलपूर करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत